पप्पा, आज सव्वीस जानेवारी आहे ना?
हां. हो.
मी आमच्या कॉलेजचं झेंडावंदन मिस करते.
का?
हा, म्हणजे पहिल्यांदा कॉलेजचं झेंडावंदन कसं असेल, काय असेल ते बघायला मिळालं असतं ना.
बरोबर आहे. बरं, मला एक सांग, आ, आपल्या देशाच्या झेंड्याला रंग किती?
हे माहिती आहे की.
सांग की.
तीन आणि एक अशोक चक्राचा चार.
तीन रंग कोणते?
केसरी, पांढरा, हिरवा आणि अशोक चक्राचा निळा.
हां. बरोबर. पण तुझं उत्तर पन्नास टक्के बरोबर आहे, पन्नास टक्के चुकीचं आहे.
कसं काय?
आ, आपल्या झेंड्याला, देशाच्या झेंड्याला पाच रंग आहेत.
पाच कश?
हो, पाचवा रंग लाल, जो या तिन्ही रंगात एकरूप झालेला आहे, जो दिसत नाही, पण ॲक्च्युली तो रंग आपल्या झेंड्यात एकरूप झालेला आहे. लाल रंग म्हणजे आपल्या देशाला स्वतंत्र करण्यासाठी, आपल्या देशासाठी लढणारे जेवढे काही स्वातंत्र्य सैनिक होते, जेवढे काही नेते होते, जे धारातीर्थी पडले, ज्यांनी बलिदान दिलं, त्यांच्या रक्ताचा लाल रंग आपल्या झेंड्यात एकरूप झालेला आहे. समजलं? जय हिंद.
जय हिंद.